मानसशास्त्रातील नवदुर्गा. षष्ठी : देवी कात्यायनी. आजच्या दुर्गा डॉक्टर शुभांगी पारकर. नवरात्र म्हणजे जागर शक्तीचा, शक्ती उपासनेचा. चला या नवरात्रीत जाणून घेऊया मनशक्तीची उपासना करणाऱ्या, मनशक्तीचा जागर करणाऱ्या मानसशास्त्रातील नवदुर्गा. अधिकार असणे आणि त्याचा योग्य वापर करणे, किंबहुना तो अधिकार, ते पद यापेक्षा ती एक जबाबदारी आहे असे मानून ती निभावणे, त्याला योग्य तो न्याय देणे आणि ती Organisation वाढवणे याच्यातच खरी लीडरशिप दिसते. Seth G S Medical college आणि K E M Hospital सारख्या नामांकित संस्थेमध्ये Dean पदावर काही वर्ष कार्यरत असणाऱ्या आणि नंतर सुद्धा अनेक Organisationच्या जडणघडणीत मोलाचा वाटा असणारी आजची दुर्गा डॉक्टर शुभांगी पारकर यांच्याबद्दल आपण जाणून घेऊयात. डॉक्टर शुभांगी रघुनाथ पारकर यांची दैदिप्यमान अशी शैक्षणिक आणि व्यावसायिक गुणवत्ता आहे. एक प्रतिष्ठित मानसोपचार तज्ज्ञ असून त्या अधिष्ठाता म्हणजेच Dean of Vedanta Institute of Psychiatrist आहेत. D P M, M D, M S C, P H D international, P G D H R असे एज्युकेशनल क्वालिफिकेशन असून त्या जी एस मेडिकल कॉलेजच्या निवृत्त अधिष्ठाता म्हणजेच Dean आहेत. मानसोपचार विभागाच्या प्रमुख प्राध्यापक तसेच drug de addiction centre of एक्सलन्सच्या प्रमुख. डॉक्टर पारकर यांनी संशोधनात भरीव योगदान दिले आहे. विशेषतः आत्महत्येचे सामाजिक सांस्कृतिक विश्लेषण आणि असुरक्षित लोकसंख्येवर व्यसनांचा प्रभाव. त्यांनी असंख्य पुरस्कार विजेते पेपरही प्रकाशित केले आहेत आणि त्यांचा राष्ट्रीय आरोग्य धोरणांच्या निर्मितीसाठी, विकासीसा विकासासाठी एक मोलाचा वाटा आहे. क्लिनिकल स्टिग्मा आणि सामाजिक सांस्कृतिक पृथक्करण या अभ्यासातील त्यांचे कार्य भारतीय सांस्कृतिक संदर्भातील आत्महत्या समजून घेण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरलेले आहेत. त्या K E M मध्ये ड्रग डी ॲडिक्शन सेंटर सेंटरच्या अध्यक्षा असल्या कारणाने त्यांनी मेंटल हेल्थ आणि ॲडिक्शन ट्रीटमेंट यामध्ये कमालीची कामगिरीही केली आहे. शुभांगी मॅडम यांनी आत्महत्येबद्दलच्या पहिल्या जागतिक मेंटल हेल्थ रिपोर्टमध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन दिलं आहे. हा रिपोर्ट हार्वर्ड युनिव्हर्सिटी न्यूयॉर्क यांनी संपादित केला होता, तर ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी यांनी पब्लिश केला होता.
डॉक्टर पारकर या वैद्यकीय शिक्षण आणि प्रशासन यातील मानाचे नाव आहेत. त्यातील नियोजन, अंमलबजावणी आणि प्रगतीमध्ये देखील त्यांनी मोलाचे योगदान दिलेले आहे. स्थानिक आणि राष्ट्रीय स्तरावर मानसिक आरोग्य धोरणे आणि व्यसनमुक्ती धोरणे त्यांनी यशस्वीरित्या बजावली आहेत. मुंबई महानगरपालिका, महाराष्ट्र राज्य सरकार आणि भारत सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाद्वारा त्यांची तज्ज्ञ म्हणून मदत घेतली गेली आहे. मुंबईत एकोणावीसशे त्र्याण्णवच्या जातीय दंगली, दोन हजार सहाचा बॉम्ब ब्लास्ट, दोन हजार सातचा पूर अशा बिकट प्रसंगामध्ये देखील शुभांगी यांनी डिझास्टर मॅनेजमेंट प्रोग्राम असे प्रोग्राम्स घेऊन भरीव योगदान देऊन सामाजिक बांधिलकी जपली आहे. नवनवीन असे शैक्षणिक पॅटर्न त्यांनी विद्यार्थ्यांसाठी शोधून काढले. वेगवेगळ्या पेशंट्सच्या complaints, human right policy related issues हे सॉल्व्ह करण्यासाठी Indian Council of Medical Research, National Air Control Organisation आणि यासारखे अनेक Organisation शुभांगी मॅडमना एक्सपर्ट कन्सल्टंट म्हणून बोलवतात. शुभांगी मॅडम या एम्स, निम्हान्स यासारख्या प्रथितयश संस्थेमध्ये पीएच डीचे एक्झामिनर म्हणून संलग्न आहेत. त्याचबरोबर मेंबर बोर्ड ऑफ स्टडीज आणि मेंबर ऑफ रिसर्च कमिटी या एस एन डी टी युनिव्हर्सिटीमध्ये देखील त्या आहेत. शुभांगी मॅडम या डी पी एम आणि एम डी या युनिव्हर्सिटीमध्ये रँक होल्डर आहेत. त्यांच्या संशोधनासाठी त्यांना डॉक्टर बी सी मारफतिया या राष्ट्रीय पुरस्कार तीन वेळा आणि डॉक्टर ए व्ही शहा हा झोनल पुरस्कार पाच वेळा मिळालेला आहे. डॉक्टर शुभांगी पारकर या बॉम्बे सायकॅट्रिक सोसायटी वेस्टर्न झोनच्या माजी अध्यक्षा देखील आहेत. त्यांच्या या विषयातील अमूल्य योगदानाबद्दल त्यांना सावित्रीबाई फुले पुरस्कार तसेच नवशक्ती सन्मान सोहळा पुरस्कार, पुण्यनगरी अशा पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. सामाजिक कार्यकर्ती पुरस्कार, सकाळ वुमन एक्सपर्ट पुरस्कार, एकच स्त्री रत्न सन्मान पुरस्कार, सुवर्णकन्या पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आले आहे. त्यांनी स्वतः दोन mental health and role of education या नॅशनल कॉन्फरन्स देखील भरवल्या होत्या. त्यांनी विविध ठिकाणी विविध सेंटरमध्ये विविध प्रकारचे सहाशेहून अधिक लेक्चर्स हे कंडक्ट केलेले आहेत. K E एमच्या drug de addiction centre of excellence याच्या त्या एकोणावीसशे शहाण्णव पासून अध्यक्ष होता. या सेंटरचं काम कशा पद्धतीने उत्कृष्टपणे होईल याच्यावरती त्यांचा कटाक्ष होता. डी ॲडिक्शन सेंटर मुंबईमध्ये तर होतेच, पण मुंबई बाहेर गोवा, गुजरात, चेन्नई, तेलंगणा आणि एम पी इथे सुद्धा त्यांनी एक्सपांड केले होते.
डॉक्टर पारकर यांनी भारताचं पहिलं महिलांसाठीचं डी ॲडिक्शन वॉर्डची स्थापना केली. त्याचबरोबर मेमरी क्लिनिक याची देखील स्थापना केली. तसेच psycho education program, dementia clinic, drug de addiction centre, suicide counselling clinic, चोवीस तासांची mental health helpline, drug treatment centre, yoga, O P D Kaivalyadham अशा वेगवेगळ्या आयामांना देखील यांनी जन्म दिला. डॉक्टर पारकर या सिद्धहस्त लेखिका देखील आहेत. त्यांनी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे लिखाण देखील केलेले आहे. अनेक प्रतिष्ठयश वृत्तपत्रांमध्ये म्हणजेच पुण्यनगरी, महाराष्ट्र टाइम्स, लोकमत, नवशक्ती इत्यादीमध्ये एक दशकाहून अधिक काळ त्या लिखाण करत आहेत. आकाशवाणी आणि ऑल इंडिया रेडिओ रेडिओ इथे देखील त्यांनी त्यांचा ठसा उमटवला आहे. कॉलेजमध्ये देखील त्यांना ड्रामा आणि कल्चरल प्रोग्राम्स करायला आवडत असे. डॉक्टर शुभांगी यांना पाळीव प्राण्यांबरोबर वेळ घालवायला आवडतो. आजकाल तर गोशाळेत जाऊन तिथे वेळ वेळ घालवणं, तिथल्या गायी आणि बैलांबरोबर वेळ घालवणं हे त्यांच्यासाठी समाधानकारक आणि रिफ्रेशिंग मुमेंट्स असतात असं त्या म्हणतात. डॉक्टर शुभांगी या भगवद्गीता त्याचबरोबर बुद्ध फिलॉसॉफी यांना देखील फॉलो करतात. त्यांना मुलांबरोबर, स्टुडंट्स बरोबर काम करायला प्रचंड आवडतं. हाडाची शिक्षिका कधीच रिटायर होत नाही असं म्हणतात आणि त्यांचे स्टुडंट्स पण त्यांना खूप मानतात. मानसिक आरोग्य, वैद्यकीय शास्त्रामध्ये त्यांचे असामान्य कौशल्य व ज्ञान आणि अमोघ वक्तृत्व, उत्कट मांडणीने त्यांना एक लोकप्रिय वक्ता बनवलेलं आहे. डॉक्टर पारकर सतत त्यांच्या अनुभवाने आणि सखोल ज्ञानाने श्रोतांना प्रेरणा देत असतात. त्यांचे नेतृत्व आणि दृष्टिकोनाचा शैक्षणिक आणि सामाजिक अशा दोन्हींवर प्रभावी परिणाम झाला आहे. त्यामुळेच डॉक्टर शुभांगी यांचे नाव भारतात मानसोपचार आणि वैद्यकीय क्षेत्रात अत्यंत मानाने घेतले जाते. अशा या मानसोपचार, वैद्यकीय शिक्षण यांच्यात प्रभुत्व असलेल्या आणि त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याचे काम सेवाव्रतीसारखे करणाऱ्या दुर्गेला आदरपूर्वक नमन, त्यांच्या कर्तृत्वाला सलाम. चला या नवरात्रीत जाणून घेऊयात मनशक्तीची उपासना करणाऱ्या, मनशक्तीचा जागर करणाऱ्या मानसशास्त्रातील नवदुर्गा. या पोस्टला आणि आमच्या सोशल मीडिया चॅनल्सला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. Shreya Kulkarni, founder Myndful Mantras, clinical psychologist and mindset trainer. धन्यवाद.